जिल्हा परिषदेचे उपकार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड यांची धाराशिव जिल्हा परिषदेत कार्यकारी अभियंता पदावर पदोन्नतीने बदली झाली आहे. सोलापूर जिल्हा परिषदेत ते उपकार्यकारी अभियंता या पदावर कार्यरत होते. उपअभियंता पदवीधर या पदावरून कार्यकारी अभियंता या पदावर बदली झाली आहे. याबद्दल मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त सीईओ संदीप कोहिनकर यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. सुनील कटकधोंड यांनी उप अभियंता या पदावर असताना ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता म्हणून देखील पदभार सांभाळला होता. तसेच कार्यकारी अभियंता बांधकाम एक, कार्यकारी अभियंता समग्र शिक्षा अभियान या पदावर दीर्घकाळ पदभार सांभाळून त्यांनी काम पाहिले होते. अनेक शाळा खोल्यांची कामे देखील त्यांच्या कार्यकाळात पूर्ण झाली आहेत. दीर्घकाळ प्रशासनातील अनुभवामुळे सोलापूर जिल्हा परिषदेस त्यांच्या सेवेचा उपयोग झाला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नजचे सुपुत्र असलेले सुनील कटकधोंड यांना पदोन्नतीने कार्यकारी अभियंता या पदावर नियुक्ती झाल्यामुळे अभियंता संवर्गाबरोबर विविध संघटनांनी तसेच कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी यांनी देखील त्यांचे अभिनंदन केले आहे.